मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पृथ्वीराज बाबांकडून बिग thank you. Maratha आरक्षण प्रश्नासाठीचा लढा सुरू असताना प्रचंड संयमानं सर्व कायदेशीर बाबींची तपासणी करून अन्य कुणावर अन्याय न होता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी बिग thank you दिलाय. या निर्णयानं मराठा समाजातील येणाऱ्या पिढ्यांचा निश्चितपणे उद्धार होईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पृथ्वीराज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आभार मानले. सोबत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त वीरेंद्र पाटील उपस्थित होते. दरम्यान भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी वर्षा बंगल्यावरील श्री गणरायाचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण प्रश्नात काढलेला सन्मानजनक तोडगा हा समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळं मराठा समाजातील तरुणांना न्याय मिळणार आहे असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी तुम्ही समाजासाठी आणि सांगलीसाठी चांगले काम करत आहात, तुमच्या विकासाबाबतच्या कल्पना मला आवडल्या आहेत असं कौतुक केलं. सांगलीतील काही प्रश्न व विकासाच्या मुद्द्यावर लवकरच मी बोलावून घेतो अशी ग्वाही त्यांनी पृथ्वीराज बाबांशी बोलताना दिली आहे.